नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वारकरी संप्रदायाचं अंतरंग अतिशय सोप्या शब्दात, सोप्या भाषेमध्ये आणि साधी सोपी आपल्या रोजच्या जगण्यातली उदाहरणं देऊन Jayant Deshpande धानोरकर आपल्या पुढं मांडतायत. जयंतराव नमस्कार.
नमस्कार.
पहिल्या भागामध्ये आपण वारकरी संप्रदायाची सुरुवात म्हणजे पाया ज्ञानेश्वर माऊलींच्या अनुषंगाने आपण तुम्ही आमच्या समोर ठेवली. सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष, साडेसातशे वर्ष माऊलींच्या जयंती म्हणजे जन्माला झाली आणि त्या निमित्तानं आपण हा ही मालिका सुरू केलेली आहे. जयंतराव, एक माझी फार साधी उत्सुकता आहे आणि त्यापोटी हा प्रश्न मला विचारायचा आहे की ज्याला आपण हा वारकरी संप्रदाय असं म्हणतो, भक्ती संप्रदाय हा प्रामुख्याने आहे, पण आपल्याकडे कितीही आपण निर्गुण म्हणलं तरी एक सगुण उपासना म्हणजे आपल्या समोर कुठली तरी मूर्ती आणि हे लागते. ह्या वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली, आपण त्याच्याबद्दल हे केलो, माऊलींनी इतकं मोठं सुंदर ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथराज समोर ठेवला, पण ह्या सगळ्या वारकरी संप्रदायांना, प्रत्येक संप्रदायिकांना समोर आपल्या डोळ्यासमोर कुठली एखादी मूर्ती असावी, उपास्य दैवत असावं, ह्या संदर्भामध्ये आम्हाला प्रत्यक्ष संप्रदायानं जे सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल काहीशी माहिती सांगा की या प्रत्यक्ष यांचे उपास दैवत आणि त्याच्या संदर्भात अनुषंगिक जे कर्म असतात म्हणजे जशी आषाढी कार्तिकी एकादशी, अशा बाबतीमध्ये जरा आम्हाला काही सांगा.
अगदी छान प्रश्न आहे. वारकरी संप्रदायाची उपास्य देवता म्हणून पांडुरंगाकडे बघितलं जातं आणि त्याच्या जोडीला रुक्मिणी माता आहेत. त्यामुळे पांडुरंग आणि रुक्मिणी माता हे वारकरी संप्रदायाचं उपास्य दैवत आहे. पण आपण आधी पण चर्चा केली की अद्वैत तत्वज्ञानावर आधारित संप्रदाय असल्यामुळे सगळीकडेच देव बघण्याची वृत्ती आहे. त्यामुळे इतर देवता जे आपण म्हणतो, आपल्या आजूबाजूला आपण इतर देवता खूप बघतो, तर त्या सगळ्या देवतांमध्ये देखील पांडुरंग बघायचा आहे आणि तिथे पण पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे कुणाचा विरोध करण्याचा प्रश्न येत नाही. साधारणतः आपल्याला असं बघायला मिळतं की वारकरी परिवारामध्ये त्यांची कुलदेवता भिन्न असते. आपण आपल्याकडचा विचार केला तर ब श्री भवानी आहे, श्री तुळजाभवानी आहे, श्री महालक्ष्मी आहे, श्री रेणुका माता आहे, श्री ख मल्हारी आहेत, श्री नरसिंह आहेत, ही आमची कुलदैवता आहेत. त्याचा कुलाचार आम्ही नित्यनेमाने आमच्या कुटुंबामध्ये करत असतो. त्याच्या जोडीला हे उपास्य दैवत आहे.
म्हणजे आधीपासून तुमच्याकडे परंपरेनं जे देवदेवतांची उपासना चालू आहे त्याच्यामध्ये काही फरक केलेला नाहीये?
आणि कुठलाच फरक नाही. आता नाथांच्या घरी दत्त संप्रदायाची पूजा, स्वतः ज्ञानेश्वर नाथ संप्रदायी म्हणजे त्या गहिनीनाथाच्या परंपरेमधनं आलेले, नरहरी सोनार शिवभक्त, मग आता ही जे सगळं आपण बघतो आहोत की मग ते सगळं बघत असताना त्या देवाच्या एकत्वाचा साक्षात्कार पांडुरंगाच्या ठिकाणी करून घेणे ही वारकरी संप्रदायाची शिकवण आहे.
बरं बरं
खरं सा बघायला गेलं ना, जो सामान्य वारकरी आहे ना, ज्याच्यावरती वारकरी संप्रदायाचा संस्कार झालेला आहे, तो कुठल्याही देवतेकडे गेला तरी त्याच्या मनामध्ये पांडुरंग हरी म्हणूनच नमस्कार करताना येतं. आणि आता ही वृत्ती जसजशी वाढत जाईल, जसजशी समरसता वाढत जाईल, तसतसं त्याला तिथे दर्शन पण होतं, असाही अनुभव आहे जो नरहरी सोनारांनी प्रत्यक्षामध्ये घेतलेला आहे.
बाकी मला हे जे उपास्य देवता म्हणतो आणि आपण जसं एकादशीचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि विशेषतः आषाढी एकादशी जास्त करून त्याच्यानंतर त्या खालोखाल कार्तिकी एकादशी, अशा कि कुठल्या आणि किती एकादशी ह्या संप्रदायामध्ये केल्या जातात?
संप्रदायामध्ये खरं तर पंधरा दिवसाची एकादशी करण्याचा संकेत आहे. दर पंधरा दिवसाला जी एकादशी येते ती करण्याचा संकेत आहे.
हां,
काही लोकांना ते शक्य होत नाही, त्यांच्यासाठी चातुर्मासाचा संकेत आहे. चातुर्मासातल्या एकादशा करायच्या आहेत. ज्या लोकांना तेही शक्य होत नाही त्यांनी किमान आषाढी आणि कार्तिकी करायची आहे.
दोन एकादशी
आणि त्याच्याबरोबर ज्ञानेश्वरांची म्हणून एक आपण त्यावेळेला ती करतो, ज्ञानेश्वरांची एकादशी म्हणून. परंतु दोन प्रमुख एकादशा आषाढी कार्तिकी, मग वारीचा विचार केला तर माघी चैत्री त्या वाऱ्या पण आलेल्या आहेत. परंतु दोन हां
म्हणजे एकूण आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैती अशा चार वाऱ्या प्रत्यक्ष पंढरपूरला करायच्या.
पंढरपूरच्या होतात. त्याच्या जोडीला एकादशीचा विचार केला की मग एकादशी म्हणजे आषाढी कार्तिकी. आणखी प्रगत विचार केला तर त्याच्यामध्ये चातुर्मासाच्या एकादशा, आणि वारकरी जो आहे त्याच्यासाठी तर बारा महिन्याच्या एकादशा त्याला पंधरा दिवसाचा उपवास करायचा आहे, त्याचीही पद्धत आहे. दशमीलाही रात्री खायचं नाहीये, एकादशीला जमलं तर निर्जळा करायची आहे आणि द्वादशी साधन द्वादशी करायची आहे.
बरं, अरे वा, बरं.
साधन द्वादशी म्हणजे सूर्योदयाला त्या ठिकाणी पात्र मांडल्या गेले पाहिजे, देवाचा नैवेद्य गेला पाहिजे. पण आता आत्ताच्या काळामध्ये एवढं सगळं शक्य होत नाही, त्यामुळे किमान एकादशीचा उपवास दर पंधरा दिवसाला जो आपण करतो ते करायचा आहे. उपवासाचा अर्थ पण त्याच्या स्मरणात राहायचा हाच आहे, बाकी वेगळं त्याच्यामध्ये भूमिका काही नाहीये.
हम्म
आणि आषाढी कार्तिकी माघी चैत्री ह्या वाऱ्या करायच्या आहेत, मग तिथेही तोच संकेत आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या पंधरा दिवसाची वारी करणारे पण लोक होते. असं सांगतात की तुकारामांच्या घरामधनं पंधरा दिवसाची वारी होती. आमच्या नामदेवांच्या घरून नरसीपासून ते पंढरपूरपर्यंत वारी होती. अगदी अलीकडच्या काळामध्ये गरुड म्हणून आता जे आपण कुटुंब म्हणतो परभणीमध्ये, हरिभक्त परायण कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये पण ती पद्धत होती की दर एकादशीला, शुद्ध एकादशीला किमान आपण पंढरपूरला कोणाला तरी जायला पाहिजे कुटुंबातनं. तर अशा प्रकारचा संकेत आहे की एकादशीला भगवंताच्या सानिध्यामध्ये, जमलं तर चातुर्मासातल्या तरी एकादशीला सानिध्यामध्ये, आणि नाहीच जमलं तर आषाढी कार्तिकीला देवाला विश्रांती करायला पाठवताना आणि देवाला विश्रांतीमधनं उठवताना आपण त्याच्या समोर असावं, त्याचे डोळे बंद होताना आणि डोळे उघडताना, हाही त्यातला एक संकेत आहे.
हम्म हम्म नाही, त्याला देवशयनी एकादशी आणि प्रबोधिनी एकादशी असे दोन शब्द.
प्रबोधिनी असं म्हणलं जातं म्हणलं जातं.
दुसरं एक मला उत्सुकता जी आहे, जसं उपास्य दैवत आहे तुम्ही सांगितलं, त्याच्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसाची एकादशी आहे किमान आपण आपल्या गावी आणि तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात करायची आहे. त्याला जोडून येणारा जो मुद्दा आहे आणि जो कायमस्वरूपी विठ्ठल या देवतेच्या बाबतीत सांगितलं की त्याला नाद ब्रह्म असं म्हटलं गेलेलं आहे. तर हे जे संगीताचं जी जोड त्याला दिली, जसं अन्नब्रह्म तिरुपतीच्या बालाजीला म्हणले कांचन ब्रह्म म्हटलं गेलेलं आहे, जगन्नाथाला अन्नब्रह्म म्हटलं गेलेलं आहे, तसं विठ्ठलाला नादब्रह्म म्हटलं गेलेलं आहे. हे जे संकीर्तनाचं त्या ठिकाणचं महत्त्व आहे त्याच्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
तुम्ही म्हणलात म्हणून मला पण आठवलं, आम्ही चार वेद मानतो, वारकरी पाच वेद मानतात, पाचव्याला नामवेद म्हणतात.
बरं बरं, अरे वा,
हां, त्यांच्या दृष्टीने नामस्मरण हा पण एक वेदच आहे. त्यामुळं काय झालंय की हा भक्ती संप्रदाय आहे, भगवंताचं नाव घेऊन भगवंतापर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया सांगणारा संप्रदाय आहे. मग नाव घेण्यामध्ये हे सगळं नाद त्या ठिकाणी आलेलं आहे, संगीत त्या ठिकाणी आलेलं आहे.
म्हणजे संकीर्तन आलेलं आहे.
अशा पद्धती. आणि संगीत ही ईश्वराची विभूती आहे, ते भिन्न नाही आहे, ती ईश्वराचीच विभूती आहे. त्याच विभूतीने ईश्वराचीच प्रार्थना करायची आहे. आणि अगदी लौकिक व्यावहारिक पातळीवर जरी बघितलं, नामस्मरण करताना ते संगीतमय असेल तर आणखी गोड लागतं. नामस्मरण करताना त्याच्यामध्ये आवाजामधला गोडवा असेल, त्याच्यामध्ये एक प्रकारची वैविध्यता असेल तर ते आणखी गोड. आम्हाला एकादशीला ते उपवासच नाही ना, रात्रभर जागर पण करायचा आहे, सकाळी उठून काकडा पण करायचा आहे.
हम्म
मग हे सगळं करायचं असेल तर त्या ठिकाणी ती संगीताची जी जोड आहे, ती नादब्रह्माची जी जोड आहे, ती नादब्रह्माची जोड या संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर बघ बघायला मिळते. विशेषतः कीर्तन परंपरेमध्ये, भजन परंपरेमध्ये. अहो, देवाचा काकडा पण संगीतामध्ये होतो, देवाची शेजारती पण संगीतामध्ये होते आणि तशा पद्धतीने ती गायल्या जाते की आता देव झोपायला जात आहेत, आता देव उठलेत, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी वापर केला जातो.
हम्म
संगीताचा आणि नामस्मरणाचा एक अन्योन्य अशा प्रकारचा संबंध आहे. नामस्मरणाला अधिक गोड करणारं संगीत हे त्या संप्रदायामध्ये घेतलं जातं.
त्याला वाद्याची पण जोड दिल्या गेलेली आहे आणि त्याच्यामुळे हम्म बरोबर आहे,
जोड आहे, त्याला मृदंग आहे, त्याला टाळ आहे, चिपळ्या आहेत, वीणा आहे त्याच्यामध्ये. ही सुरुवातीची वाद्य झाली. आता आधुनिक काळामध्ये वाद्यांची उपलब्धता जसजशी वाढत जाते, कुठला निषेध नाहीये, हे वाद्य वापरू नका, ते वाद्य वापरू नका असा निषेध कधी वारकरी संप्रदाय करत नाही. संगीताबद्दल त्याची ती भूमिका नाहीये. पण सुरुवातीची जी मूळ वाद्य आपण म्हणतो ती मृदंग आहे, दुसरा टाळ आहे आणि वीणा आहे. वीणा स्वर देण्यासाठी आहे, टाळ ठेका धरण्यासाठी आहे आणि मृदंग जो आहे तो मृदंग काय साक्षात भगवंतच बोलतात त्याच्यामधनं, अशा प्रकारचा तो ध्वनी आहे.
करताल आहे. हम्म आणि करताल आहे म्हणजे आपण ज्याला टाळ्या वाजवतो आपण असं म्हणतो, त्याचा पण त्याच्यामध्ये ध्वनीचा वापर केला गेलेला आहे. दुसरं मला ह्या अनुषंगानं असं विचारायचं आहे की म्हणजे पंधरा दिवसाच्या एकादशी आपण करतो आहोत, वर्षातून आपण पंढरपूरची वारी करतो आहोत, हे जे संकीर्तन नामसंकीर्तन जे चालू आहे ते संगीतमय आहे. अजून एक मला विचारायचं आहे ह्या सगळ्या संदर्भामध्ये की ह्याच्यामध्ये माळकरी ही जी एक संकल्पना आहे, तुळशीची माळ जी गळ्यात घातली जाते, त्याच्या संदर्भातलं कसे काय नियम आहेत?
<laughs> तुळशीची माळ हे आम्ही पांडुरंगाची झालो याचं ते प्रतीक आहे.
बरं,
आपल्या व्यावहारिक जगामध्ये विवाह झाल्यानंतर जसं त्या स्त्रीला पुरुषाच्या त्या पत्नी झाल्याचं एक मंगळसूत्र म्हणून तिला जे त्या ठिकाणी मिळतं आणि ती ती मोठ्या गौरवाने मिरवते की मी मंगळसूत्र आहे, मी यांची पत्नी आहे.
तसे हे प्रकृती आणि पुरुष आहे शेवटी ना.
हम्म.
आम्ही किती पुरुष म्हणून फिरलो तरी आम्ही प्रकृतीच आहे तशा अर्थाने.
प्रकृतीच बरोबर आहे.
ते आम्ही पांडुरंगाच्या त्या याच्याशी लग्नच लागलेलं आहे आमचं, आणि त्याचं प्रतीक म्हणून ती गळ्यामध्ये माळ आहे. पण तेवढ्यापुरती माळ नाहीये. माळ मला स्मरण आहे.
हम्म.
माळ मला वारकरी संप्रदायाच्या अंतरंग लक्षणांना पाळण्याची ती एक स्मरणिका माझ्याजवळ दिलेली आहे.
हम्म.
माळ असेल तर मला जिथे अपेयपान तर करायचंच नाही, अपेयपानाच्या ठिकाणी बसायचं पण नाहीये.
हम्म.
माळ असेल गळ्यामध्ये तर मला अभक्ष्यभक्षणाच्या तिथे फिरायचं नाहीये. माळ गळ्यामध्ये असेल तर मला त्या विषयांची चर्चा होते तिथेही बसायचं नाहीये.
हम्म.
मला माळ जपायची आहे, ती पांडुरंगाची माळ आहे माझ्या गळ्यामध्ये. माझं काही असू द्यात, त्या पांडुरंगाच्या माळेला अशुद्धतेचा स्पर्श होऊ नये याचा मी जो प्रयत्न करतो त्यातनं माझ्या वर्तनामध्ये एक प्रकारची सकारात्मकता येत जाते, एक प्रकारची शुद्धता येत जाते आणि ते निर्मळ होणं ज्याला म्हणतो त्या निर्मळ होण्याच्या प्रक्रियेमध्ये माळेचं जे स्मरण आहे माझ्या ठिकाणी, नित्य स्मरण आहे. त्या तुम्हाला गंमत म्हणून नाही, अगदी उदाहरणं आहेत असे की अनेक वारकरी आहेत. आता माळ आहे माझ्या गळ्यामधली, पण माळ पण दोऱ्यामध्ये ओवलेली आहे, ती दोऱ्यातच ओवलेली असते. आता काही लोक त्याला चांदी सोन्यामध्ये, ते ठीक आहे, ऐश्वर्याचा भाग आहे, पण दोऱ्यातली माळ खणते हा नियम आहे. आता माळ खणल्यानंतर काय करायचं आहे, तर पहिला नियम आहे की माळ खणलं की पाणी पिणं बंद, खाणं बंद, सगळं बंद आहे. जोपर्यंत माळ ओवत नाही, पांडुरंगाच्या पायाला लावत नाही आणि माझ्या गळ्यात मी घालत नाही, तोपर्यंत मला माझा लौकिक व्यवहार करायचा नाहीये.
हम्म.
इतकं त्या माळेशी तादात्म्य या संप्रदायामध्ये आहे. ती तुळशीची असते, तुळशीची माळ आहे आणि पांडुरंगाला आवडणारं ते काय म्हणता येईल स्वरूप आहे एक
बरोबर आहे. म्हणजे माळ ही तुम्हाला वारकरी संप्रदायाशी जुळवणारी नाळ आहे असं त्याला
ना, अगदी अगदी छान छान. <laughs>
फारच छान आणि फार सोप्या पद्धतीने या वारकरी संप्रदायाचे जे उपास्य दैवत आहे श्री विठ्ठल, रुक्मिणी माता, त्यांचे जे दर पंधरा दिवसाच्या एकादशीचं जे त्यांनी सांगितलं, त्याच्यानंतर निर्जळा एकादशी कशी करायची आहे, जागर कसा करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी सकाळी ज्या पद्धतीनं त्याचा उपवास सोडायचा आहे. वर्षातून आपल्याला विठ्ठलाची वारी, पंढरपूरची वारी करायची आहे. प्रबोधिनी एकादशी ज्याला आपण कार्तिकी आषाढी एकादशी म्हणतो, आणि दुसरी म्हणजे देवशयनी जी एकादशी आहे ती आषाढी एकादशी, आणि प्रबोधिनी एकादशी जी आहे ती कार्तिकी एकादशी, म्हणजे देव झोपले आणि देव जागे झाले, म्हणजे तो जो चार महिन्याचा कालखंड त्यांनी सांगितलेला आहे. प्रत्येकानं आपापल्या गावी असलेल्या विठ्ठल मंदिरात एकादशी करायची आहे आणि माळ परिधान करायची आहे. माळीच्या सोबतच एक तुम्हाला मला विचारायचं होतं की धूत वस्त्राचं एक महत्व सांगितलेलं आहे.
हा, एक लक्षात घ्या, त्याच्या मागे खरं तर ना स्वच्छतेचा संकेत आहे.
बरोबर आहे,
आपण स्वच्छ असलं, आपण बाहेर जातो, व्यवहार करतो, फिरतो आणि तशा प्रकारचा व्यवहार करून फिरून आल्यानंतर जी अस्वच्छता देहावरती येते ती देहावरची अस्वच्छता आपल्याला काढून टाकायची आहे.
बरोबर आहे.
मन स्वच्छ करायचं आहे.
म्हणजे सोवळं त्याला सोवळं न म्हणता धूत वस्त्र, हा बरोबर आहे.
सोवळं म्हणायची आवश्यक, सोवळ्याचा अर्थच मुळात स्वच्छता आहे खरं पाहिलं तर आणखी खोलात. पण एक मुद्दा मला तुम्हाला सांगा वाटतो की तुम्ही जस जसं म्हणाले ना, वारकरी संप्रदायामध्ये भगवंत आणि संतांचा जो संवाद झालाय ना तो पण अभंग रूपाने आलाय.
बरं,
त्यामुळे आषाढी कार्तिकी विसरू नका मज असं पांडुरंग म्हणतात.
हा <laughs> बरोबर आहे.
म्हणजे ते त्यालाही पाहायचं आहे. त्याला डोळे बंद करताना भक्त समोर पाहिजे आहे, त्याला डोळे उघडताना भक्त समोर पाहिजे आहे.
हो, उघड पुन्हा भक्त समोर पाहिजे आहे. अ, अतिशय वेगळा असा संप्रदाय आहे की ज्या ठिकाणी देव आणि भक्त याच्यामध्ये अंतर उरलेलं नाहीये.
उरत नाहीये
बाकी सगळ्या संप्रदायांमध्ये देव देवाच्या ठिकाणी असतो आणि भक्त भक्ताच्या ठिकाणी असतो, पण वारकरी संप्रदाय असा एकमेव आहे की त्यानं देव आणि भक्तामधलं अंतर पूर्णपणे नष्ट करून ठेवलेलं आहे आणि प्रत्येक माणसातला देव आहे.
भक्ताच्या.
त्याच्यामुळे लागतील एकमेका पायी रे, प्रत्येकानं प्रत्येकाच्या ठाई भगवंत आहे असं समजून वर्तन करायचं आहे.
अगदी बरोबर आहे. हो,
तुळशीची माळ अहोरात्र गळ्यात ठेवायची जेणेकरून तुमची नाळ त्याच्याशी जुळल्या जावी. फार सोप्या पद्धतीनं वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये दैनंदिन उपासना, त्याच्यानंतर वार्षिक जी वारी आहे किंवा किमान दोन वाऱ्या तरी आहेत किंवा चातुर्मास, या सगळ्याच्या बाबतीत फार सोप्या पद्धतीने जयंतरावांनी आपल्याला सांगितलं. या वारकरी संप्रदायाचा जो पुढचा टप्पा आहे, संत श्रेष्ठ जे आहेत आणि त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं ही सगळी मांडणी आपल्यासमोर केलेली, पण तरी मी या पहिल्या दुसऱ्या भागाच्या शेवटी तुम्हाला असं विचारू इच्छितो की एकूण ह्या ज्या सगळ्या काळाचे म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींपासून ते पुढच्या संतांपर्यंत तुम्ही टप्पे कसे सांगू शकाल साधारणतः?
हा, सर्वसाधारणपणे टप्पे असे आपल्याला दिसतात की ज्ञानदेवांचा जो काळ आहे त्यावेळेला ती संत मांदियाळी अत्यंत विस्तृत होती. नामदेव त्यावेळेला होते, सावतोबा त्यावेळेला होते, गोरोबा काका त्यावेळेला होते, नरहरी सोनार असे अन्य अन्य संत त्यावेळेला, चोखोबा पण त्यावेळेला होते. हा एक टप्पा झाला जेव्हा तो पाया रचला गेला.
बरं, म्हणजे भक्त पुंडलिकापासून अगदी ज्ञानेश्वरांपर्यंत.
भक्त पुंडलिकापासून ज्ञानेश्वरापर्यंतचा एक टप्पा झाला. ज्ञानेश्वरांचाच एक काळ म्हणजे मोठा टप्पा झाला. आता ज्ञानेश्वरांच्या नंतर मग एकनाथांचा काळ सुरू झाला.
बरं बरं,
मग ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये परचक्राची चाहूल होती, त्या माध्यमातून तीर्थाटन केलं आणि त्या माध्यमातून ती चाहूल लक्षात आल्यावर पुन्हा नामदेवांना पंजाबालाही जाण्याचं सुचवलं ज्ञानदेवांनी, पण ती चाहूल होती. प्रत्यक्ष आक्रमणाचं स्वरूप जे आहे ते एकनाथांच्या काळात लक्षात आलं. तो एक वारकरी संप्रदायासाठी मोठा काळ आहे, प्रचंड मोठा काळ आहे.
दुसरा टप्पा
मग एकनाथांनी ते ते खांबदिला भागवतं, म्हणजे अक्षरशः ती इमारत तोलून धरण्याचं काम एकनाथांनी त्या काळामध्ये केलं. आणि ज्ञानदेवांनी जितका तो सर्व समाजामध्ये समावेशक होईल ज्याचा प्रयत्न केला, त्याच्याही पलीकडे आणखी एकनाथ महाराज गेले. म्हणजे हा सगळ्यांच्यासाठी प्राप्य आहे अशी भूमिका ज्ञानेश्वरांनी मांडली आणि तो प्रा अप्राप्य काही नाहीये.
म्हणजे अप्राप्य काही नाहीये सगळ्यांसाठी आणि तुम्ही प्रत्येकजण भगवंताच्या पायी जाऊ शकता.
हां, आणि आणि मग काय झालं की ज्ञानदेवांनी प्राप्य म्हणून भूमिका मांडताना ते प्राप्य कसं आहे ह्याची प्रक्रिया मांडली.
हम्म,
एकनाथांनी त्याच्या घरी जाऊनच सांगितलं की हा प्राप्य आहे आणि तू आणि मी भिन्न नाही आहेत.
क्या बात,
मग ते काय म्हणता येईल, वंचितांच्या वस्तीमध्ये जाऊन भजन करणं असेल, कथा, अहो कुणाच्या मनामध्ये संकल्प व्हावा की नाथ महाराज माझ्या घरी जेवायला यावेत, म्हणजे कुठल्या क्षुद्र समाजाच्या कुटुंबाच्या मनामध्ये, आणि नाथ महाराजांनी मनकवड्यासारखं ओळखावून सांगावं की चला उद्या तुमच्या घरी मला जेवायला यायचं, ही नाथ महाराजांचं योगदान आहे आणि तो एक मोठा टप्पा आहे.
मोठेपण त्यांचं
मग नाथ महाराजांच्या नंतरचा टप्पा म्हणून आम्ही बघतो तो तुकाराम महाराजांचा टप्पा बघतो. तो तुकाराम महाराजांचा टप्पा पण खूप मोठा आहे. त्यावेळेला तर प्रत्यक्ष तो स्वराज्याचा संघर्ष पण सुरू होता, तो एक मोठा टप्पा आहे. मात्र तुकाराम महाराजांच्या नंतरच्या याला आम्ही तुकारामोत्तर काळ असं त्याचं स्वरूप देतो.
बाकी संतांसाठी निळोबांपर्यंत.
आणि मग त्यात सगळे आले. आणि संत मालिका जी आहे, ज्याला वारकरी संत म्हणून मान्यता देतात, ज्यांचं पूजन होतं संत म्हणून, संत आपण आत्ताच्याही काळात संतांचं पूजन करतो, परंतु संप्रदायाच्या चौकटीमध्ये ती चौकट निळोबांच्या पाशी थांबते.
हम्म.
तुकारामांच्या नंतर काही वर्षांनी निळोबा आले आणि मग निळोबांनी तुकारामांचे शिष्य ते तशा अर्थाने, आणि मग त्यांच्यापाशी ती मालिका संत या मालिकेतल्या संतांची मालिका थांबते. तिथून पुढे सत्पुरुषांची मालिका आहे.
हम्म.
तिथून पुढे रूढ अर्थाने आम्ही संत म्हणतो तसा आम्ही त्यांचा उल्लेख पण करतो. ती सत्पुरुषांची मालिका आपल्याला बघायला मिळते. मग आता तुकाराम महाराजांच्या नंतरची जी मालिका आपण म्हणतो ना, त्याच्यामध्ये मग मोठमोठे सत्पुरुष आणि संत महात्मे होऊन गेले. जोग महाराजांचं नाव आपल्याला घेता येईल, मामासाहेब दांडेकरांचं. मामासाहेब, एक लक्षात घ्या तुम्ही, वारकरी संप्रदायाला एकमुखी नेतृत्व नाहीये.
हम्म.
हे सामूहिक नेतृत्वावरती विश्वास ठेवणारा संप्रदाय आहे. त्यामुळे ज्ञानदेवांच्या काळात पाया रचणारे ज्ञानेश्वर असतील, परंतु वारकरी संप्रदायाचे प्रमुख ते कधी नव्हते.
हम्म.
एकनाथांच्या काळात त्यांनी पाया रचला, पण त्याचं नेतृत्व एकनाथांनी केलं नाही संप्रदायाचं. तुकाराम महाराजांच्या काळात होतं, तेही असे एकमुखी नेतृत्व म्हणून नाही केलं. त्यांच्याकडे बघून लोकांनी त्यांना ते समजलं आणि त्यांचं अनुसरण केलं. तसंच पुढे पण होत गेलं. मामासाहेबांच्या काळामध्ये, दांडेकरांच्या काळामध्ये हा संप्रदाय विस्तारला. साहजिक आहे, लोकसंख्या वाढली, सगळं वाढलं, संप्रदायाचे अनुयायी वाढले. त्याही काळामध्ये मामासाहेब असे वारकरी संप्रदाय संघटनेचे अध्यक्ष म्हणून कधी नव्हते, पण मामा सांगतील ती पूर्व दिशा अशा प्रकारचा संप्रदाय होता.
<laughs>
जोग महाराज सांगतील ती पूर्व दिशा अशा प्रकारचा संप्रदाय होता. देऊकर महाराज आहेत, वास्कर महाराज आहेत, अमळनेरकर महाराज आहेत, माझे सद्गुरू गोपाळराव महाराज जालनापूरकर आहेत. ही सगळी जी संत मंडळी आहे त्यांनी ह्या संप्रदायाला पुढे पुढे घेत गेले. आणि आत्ता आमच्या समोरचे जे स्वरूप आहे यांच्याच परंपरेतले लोक आहेत. आज वास्करांच्या परंपरेमध्ये त्यांच्या कुटुंबातले लोक आहेत, जालनापूरकरांच्या कुटुंबातले लोक आहेत, देगलूरकरांची परंपरा तर आपण नित्य सगळीकडे बघतो आहोत माध्यमांमधून पण, चंद्रशेखर महाराज असतील, चैतन्य महाराज असतील, तर ही परंपरा अव्याहत अशा प्रकारची चालणारी परंपरा आहे.
फार मोठी आणि महत्त्वाची गोष्ट, साडेसातशे वर्षापूर्वीपासून चालत आलेला हा संप्रदाय, अगदी पार भक्त पुंडलिकापासून म्हणलं तर पंधराशे वर्षाची जवळपास ही परंपरा आहे. आणि हा जो भक्ती संप्रदाय आहे, देव आणि त्याचा भक्त ह्यांच्यामध्ये पूर्णपणे एकात्मता सिद्ध करणारा, दाखवून देणारा असा आगळा वेगळा संप्रदाय. ह्याच्या पुढच्या टप्प्याची आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद. या सगळ्या संदर्भामध्ये तुमचे जर काही प्रश्न असतील तर जरूर आमच्याकडे खाली कॉमेंट करा, आम्हाला कळवा. तुम्ही विचारलेल्या शंका, तुमच्या प्रश्नांची उत्तरं जयंत धानोरकर देशपांडे आपल्याला जरूर देतील, त्याचं विश्लेषण करून सांगतील.
जय हरी.
धन्यवाद.